कलियुगाचा हा फेरा. या कलियुगामध्ये मेलेला माणूस पाण्यावर तरंगतो आणि जिवंत माणूस पाण्याखाली डुबतो. कोण नाही वाघ बी कोण नाही. सोन्याची लंका होती रावणाची, मेलो. बाणासूर चार अक्षराचो मेलो, तीन अक्षराचो रावण मेलो. काही सोना नव्हता. शेवटची अंगाई लोकेबुवाने सांगितले, खळ्यातच हा. लोकेबुवांका पहिली हा आणि चव्हाण बुवांका दुसरी हा, तिसरी पवार बुवांका. कोणची गॅरंटी नाही कधी कोण जाईल. तुम्ही मी टायमिंग कोणाक सांगता येत नाही, पण शेवटची आंघोळ आपली खळ्यातच आहे. सोना सोना एकाची जळाली, एकाची जळाली आणि एकाची बुडाली. ही सोन्याची काय उपयोगाचा नाही. म्हणून म्हणतो बघा, कलियुगाचा हा फेरा, मुखी नाम तुम्ही स्मरा. कलियुगाचा हा फेरा, मुखी नाम तुम्ही स्मरा. भजनी गर्व नाही भरा, भजनी गर्व नाही भरा. दोन्ही बुवांका गर्व नाही झाला, लोके बुवा पहिलो झालो. ह्या माणसाक गर्व नाही, ह्या माणसाक इतक्या भगवंतान दिलेला. पण बुवा पवार बुवा तुमच्या हातातला बघून त्याच्या पोटात पेढा वाढली, पेढा.
वा.
तो जळलो म्हणून त्याचा उत्तर लोके बुवांका तुम्ही द्यायचं आहे आज बुवा. म्हणून सांगतो बुवा, गर्व नसावा. या ठिकाणी सांगतो, मुखी नाम स्मरण करा, भजनी गर्व नाही बरा, भजनी गर्व नाही बरा. बारा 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 वाजतील बारा बुवा तुम्ही हरिचे नाम स्मरा. विजय उर्फ विजय भू लकडे, आईजी काय कॉम्प्लेक्स या माऊलीकडनं, विजय लकडे या माऊलीकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून म्हणतो बघा, ओ तुम्ही जगा दुसरा जगवा, पुण्य काम करा, भक्ती भावे शरण जाऊ त्या परमेश्वरा. भक्ती मार्ग आहे खरा, भक्ती मार्ग आहे खरा, मुखी नामस्मरण करा. भक्ती मार्ग आहे खरा, मुखी नामस्मरण करा.
हरिनामाची कास धरा, हरिनामाची कास धरा, बारा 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 वाजतील बारा बुवा तुम्ही हरिचे नाम धरा. बुवा, शेवटचा चरण आहे, वेळेचं बंधन. बुवा, माझा 22 तारीखला वाढदिवस आहे. बघा, मित्राचे संबंध कसे जपावे, मित्रत्वाचे संबंध भजनामध्ये सुद्धा कसे जपावे याचं साक्षात उदाहरण म्हणजे सन्माननीय संजय पवार बुवा. एकदा टाळ्या वाजवा. या माणसाचं नाव एवढं मोठं मोठं नाव का, या माणसावर एवढं प्रेम लोक का करतात, त्याची परिचिती मी घेतलेली आहे. प्रत्येक संकटाला, कुठल्याही संकटाला धावून जाणारी व्यक्ती भजनी बुवामध्ये जर अग्रेसर कुठे असेल आताच्या युगामध्ये तर ते म्हणजे संजय पवार बुवा. परमेश्वराने भरपूर दिलेलं आहे, पण देण्याची दानत नसते सगळ्यांकडे, ती दानत त्यांच्याकडे आहे. माझा वाढदिवस 22 तारीखला म्हणजे उद्या 12च्या नंतर आज, पण तत्पूर्वी न सांगता प्रेमाचं प्रतीक, प्रेमापोटी या माणसाने आता ते ब्रेसलेट घातला ना मी लोके बुवा, याचा ब्रेसलेट खाई गेलो तो गेलो खय, हा काय जेव गेलो. तर हे जे ब्रेसलेट घातलंय बुवा, तर ते प्रेमाचं प्रतीक वाढदिवसाच्या अगोदरच या माणसाने स्टेजवर चढायच्या अगोदर माझ्या हातात घातला आणि म्हणाले, बुवा हे कोणाला सांगू नका. म्हणजे किती मनाचा मोठेपणा आहे. संजय पवार बुवांसाठी एकदा टाळ्या वाजवा. म्हणून म्हणतो बुवा, कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, चिंतामणी काशीराम वामन खोपर, ओ चिंतामणी काशीराम वामन खोपर. ओ कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, ओ चिंतामणी काशीराम वामन खोपर, हरिनामाचा पसारा सारा सारा सारा, हरिनामाचा पसारा, वारसा जपला त्याने खरा, वारसा जपला त्याने खरा. बघा, 12 12 12, 8-10 दिवसापूर्वी 12 12 12 स्वर्गवासी भजन सम्राट काशीराम परबुवा यांची पुण्यतिथी झाली. अशी आठवण आली पाहिजे 12 12, नाही तर कधी 12 वाजतील. जो गर्वाने गेला त्याचे 12 वाजले म्हणून म्हणतो बघा. कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, चिंतामणी काशीराम वामन खोकर, हरिनामाचा पसारा, हरिनामाचा पसारा. भजनी गर्व नाही बरा, भजनी गर्व नाही बरा. 12 12 12 12 12 12 वाजतील 12 बुवा तुम्ही हरीचे नाम स्मरा. स्थानिक आमदार या ठिकाणी सन्माननीय राजेश मोरे, इकडे बघ, राजेश मोरे या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा त्यांच्यासाठी. म्हणून राजेश मोरे साहेब तुमच्यासाठी दोन ओळी म्हणतो राजेश मोरे साहेबांसाठी. न गाडी न बंगला ना पैसा पाहिजे. परमेश्वराने राजेश भाऊ मोरे साहेबांना भरपूर दिलेलं आहे, पण त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि ज्याचे पाय जमिनीवर आहेत त्याची प्रगती 100% होते. त्याचं उदाहरण म्हणजे राजेश मोरे. एकदा टाळ्या वाजवा माऊली. ना गाडी ना बंगला ना पैसा पाहिजे, आमच्या राजेश मोरेंसारखा आमदार पाहिजे. न गाडी न बंगला, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, राजेश मोरे साहेबांसारखा, राजेश मोरे साहेबांसारखा आमदार पाहिजे. नाही हाव नाही लोभ, नाही आशा नाही लोभ, नाही कसली हाव, नाही आशा नाही लोभ, नाही कसली हाव, नाही कसली हाव, नाही कसली हाव. समाजाची सेवा करणं हेच त्यांना ठाव, समाजाची सेवा करणं हेच त्यांना ठाव. मोरे साहेब, जय महाराष्ट्र. न गाडी न बंगला, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, आमच्या मोरे साहेबांसारखा लाडका, आमच्या मोरे साहेबांसारखा आमदार पाहिजे. म्हणून परमेश्वराने उदंड आयुष्य माझ्या मोरे साहेबांना देव. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. लाख लाख धन्यवाद. माझ्या ओमसाठी दोन ओळी तयार केलेल्या आहेत ओमसाठी. ओम माझा लाडका आहे, तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका आहे. कमी वयामध्ये समाजामध्ये समाजसेवा करून आज भगवा झेंडा माझ्या ओमने खांद्यावर घेतलेला आहे, भगवी पताका अशीच ठेवत राहणार. 100% भविष्यात मोठ्या पदावर माझा ओम नक्की जाईल. 100% टाळ्या वाजवा. ओम तुझ्यासाठी, तुझ्यासाठी काय पण ओम दोन ओळी. हो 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 हो. निसर्गरम्य डोंबिवली नगरी, निसर्गरम्य डोंबिवली नगरी, एक गुणवंत जन्मला. ओम, एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला. ओम दादा या नावाने, ओम दादा या नावाने हिरा चमकला. हो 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 हा हो हो. निसर्गरम्य डोंबिवली नगरी, एक गुणवंत जन्मला. ओम गुणवंत जन्मला. ओम दादा या नावाने हिरा चमकला. हा?
म्हणून हा हिरा, ओम दादा हा हिरा आहे, तो चमकतच राहणार. पण ह्याचं श्रेय जर कोणाला जाते तर त्यांची माऊली जी बाजूला बसली आहे, शीतलताई, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शीतलताई म्हटल्यानंतर जशी जिजाई तशी आमची शीतलताई. बघा, धन्य धन्य ती वाई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य ती वाई. ज्याची आई खंबीर त्याची मुलं सुद्धा खंबीर. धन्य धन्य ती वाई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला. धन्य धन्य ती जिजाई शिवरायांची आई, धन्य धन्य ती जिजाई शिवरायांची ती आई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला. म्हणून धन्य धन्य ती शीतलताई, उदंड आयुष्य तुम्हाला मिळेल. एकदा शीतलताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज गजर संपवतो या ठिकाणी बुवा. शेवटचं माझ्या श्रीकांत शिंदेसाठी एक गाणं तयार केलेलं आहे, कारण त्यांनी ते म्हणणं माझं कर्तव्य आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आज लाडक्या बहिणी, ज्या लाडक्या बहिणी पेन्शन द्वारे त्यांचा जो सत्कार, त्यांना जे मानधन मिळतं पेन्शनद्वारे, याचं श्रेय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून म्हणतो बघा, आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव झाले हे अजरामर. श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव झाले जगभर. त्यांना देईल शक्ती तो श्रीदेव उतेश्वर. हा, श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव, श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव झालं या जगभर. श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव झालं या जगभर. त्यांना देईल शक्ती तो श्रीदेव उतेश्वर.
हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले. शिंदे साहेबांचा वसा घेऊन रत्न जन्माले हो. गोरगरिबांचे लाडके, गोरगरिबांचे लाडके, गोरगरिबांचे लाडके, लाडके खासदार, गोरगरिबांचे लाडके हे खासदार, त्यांना देईल शक्ती तो देव उतेश्वर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. या ठिकाणी गजराची सांगता करतो. लास्ट लास्ट शेवट गजर सांगता सांगता. म्हणून गर्वाचं घर नेहमी खाली असतं. विलास गावकर कसवण यांचा नातू अमय गावकर गुगल पे कुठे यांनी 201 रुपये गुगल पे केलेले आहेत. अमय गावकर महेश परब यांचे शिष्य, जोरदार टाळ्या वाजवा. सन्माननीय सागर नाईक, सागर नाईक पखवाज वादक, सन्माननीय सागर नाईक कडून पखवाज वादक अंकित शिंदेसाठी 100 रुपये आणि रूपक कामतेकर, हा आमचे रूपक आमचे कामतेकर याच्यासाठी 100 रुपये, दोघांना मिळून 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं. धन्यवाद. अर्जुन भाऊ ऐर, अर्जुन भाऊ ऐर या माऊलीकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं. जोरदार टाळ्या वाजवा. विष्णू स्मृती भजन मंडळाचे खजिनदार सन्माननीय बुवा अर्जुन ऐर या माऊलीकडनं 501 रुपये. रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, राम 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 राम, रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, राम राम राम, रामकृष्ण हरी जय जय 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 राम, रामकृष्ण हरी जय राम, रामकृष्ण हरी जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, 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 जय जय राम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज.